बघा, रमेश हा एक काम दहा दिवसात करतो आणि दिनेश तेच काम पंधरा दिवसात करतो. जर रमेशने तीन दिवस काम केले व तो काम सोडून गेला तर शिल्लक काम दिनेश किती दिवसात संपवेल? पर्याय दर्शवले नाहीत. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं दहा आणि हे जे पंधरा आहेत, या दहा पंधराचा प्रथमतः लसावी काढू. दोन्ही संख्या पाचच्या पाड्यात, पाच दोन्ही दहा, पाच तीन पंधरा. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील, लक्ष द्या, या सामायिक आणि आडव्या सारणीतील या असामायिक अवयवांचा गुणाकार असतो. लक्ष द्या, म्हणजे पाच गुणिला दोन गुणिला तीन, पाच दोन्ही दहा, दहा तिरी तीस भाग हे एकूण काम आम्हास प्राप्त होते. एकूण काम किती याचा शोध घेतला. आता लक्ष द्या, गणित म्हणते की रमेशने तीन दिवस काम केले आणि तो काम सोडून गेला. रमेशनं कोणासंग काम केलं तर या दिनेश सोबत, अर्थात दोघांनी मिळून मिसळून तीन दिवस काम केलं. इथं दुसरा प्रश्न असा क्रिएट होतो की दोघांचं तीन दिवसाचं काम किती सर? लक्ष द्या, त्यासाठी कामाचे एकूण भाग, दोघांचं प्रत्येकी काम, हा एक प्रश्न निर्माण होतो. दोघांचं प्रतिदिन काम, प्रतिदिन काम किंवा कार्य. बघा, प्रथमतः रमेशचं प्रतिदिन काम किती? रमेश काम दहा दिवसात, हा रमेश आणि दिनेश तेच काम पंधरा दिवसात करतो. दोघ जण किंवा रमेश प्रतिदिन किती कार्य करतो, दिनेश प्रतिदिन किती कार्य करतो. रमेशचं बघू, कामाचे एकूण भाग भागीला रमेश ते काम दहा दिवसात करतो, हा भाग तीन न जातो सर. तर दिनेशचं बघू, दिनेश प्रतिदिन किती काम करतो, कामाचे एकूण भाग, दिनेश तेच काम पंधरा दिवसात करा लागला, हा भाग दोन न जातो सर, दोन भाग. तर दोघांचं एका दिवसाचं काम, दोघांचं एका दिवसाचं काम, एका दिवसाचं काम किती हो ही बेरीज करा. तीन आणि दोन पाच भाग. लेकरांनो, दोघांनी तीन दिवस मिळून मिसळून काम केलं. मग दोघांचं तीन दिवसाचं काम किती? दोघांचं तीन दिवसाचं काम, त्यासाठी तीन गुणीला दोघं एका दिवसात पाच भाग एवढं काम करतात. लक्षात यायला ना तुमच्या? त्याचं उत्तर प्राप्त होते पंधरा भाग. हे पंधरा भाग कसे आले? दोघांनी मिळून मिसळून तीन दिवस काम केलं आणि नंतर रमेश काम सोडून गेला. मग दोघांचं तीन दिवसाचं काम किती? दोघांचं एका दिवसाचं काम पाच भाग, तीन दिवसाचं किती? तीन गुणीला पाच, पंधरा भाग. आता इथं असा प्रश्न निर्माण होतो की उर्वरित काम, उर्वरित काम किती भाग? कामाचे एकूण भाग लेकरांनो तीस, दोघांचं तीन दिवसाचं काम पंधरा भाग, ही वजाबाकी म्हणजे काय? उर्वरित काम. हे उर्वरित काम आम्हाला प्राप्त झालं. आता हे उर्वरित काम म्हणजे शिल्लक काम दिनेशला करायचं. दिनेश ते काम किती दिवसात संपवेल? उर्वरित कामाचे भाग इथं मांडा आणि दिनेशची प्रतिदिन कार्यक्षमता किती आहे? दोन भाग. या दोन भागांना भागा. भाग भाग एकक सारखं झालं. पंधरा भागीला दोन भाग जातो साडेसात न. साडेसात हे उत्तर भागामध्ये नव्हे, सॉरी, दिवसामध्ये प्राप्त होते. शिल्लक काम दिनेश किती दिवसात संपवेल सर? साडेसात दिवसात. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो. पर्याय का दर्शवत नाहीत हा प्रश्न मला पडतो एखाद्या वेळेस. पर्यायावरून उत्तराप्रत जा जाण्याची चाहूल, दिशा, वाट आपल्याला गवसत असते. प्रश्न पर्यायासह विचारा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर शिल्लक काम दिनेश किती दिवसात संपवेल सर? साडेसात दिवसात. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.